जांभळी नाका येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानात आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित चैत्र नवरात्र उत्सव विविध उपक्रम राबवण्यात साजरा होत आहे. काल या उत्सवात युवासेनेचे नेते वरुण सरदेसाई यांनी देवीचं दर्शन घेतलं. तसंच धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे यांनीही आपल्या कुटुंबियांसोबत उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलं. उत्सवाच्या सातव्या दिवशी निलेश ठक्कर प्रस्तुत गुजराती दांडिया रासगरबा आयोजित करण्यात आला होता. यावेळी पारंपरिक गुजराती वेशभूषा धारण करून नागरिकांनी रासगरब्याचा आनंद घेतला. निलेश ठक्कर प्रस्तुत गुजराती दांडिया रासगरबा मोठ्या उत्साहात विविध गाण्यांच्या तालावर फेर धरत संपन्न झाला. गुजराती कच्छी जैन समाजातील उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी वैष्णवाचार्य पु पा गो 108 द्रुमिल कुमारजी महोदय यांची प्रमुख उपस्थिती लाभली.
समाज सेवा का ये सबसे बड़ा उत्तम और सबसे बड़ा दृष्टांत आज आनंद चैरिटेबल ट्रस्ट ने यहाँ पर प्रस्तुत किया है। लोगों में समाज सेवा के प्रति प्रभाव देना, प्रतिष्ठा स्थापन करना और लोगों में ऐसा एक विचार निर्माण करना, ये जो विचारधारा आनंद चैरिटेबल ट्रस्ट ने लोगों के सामने रखी है, ये एक ऐसा सोशल इवेंट बन जाएगा कि आगे जाके सभी समाजों को, सभी संस्थाओं को ये काम करने के लिए प्रोत्साहित करेगा। धन्यवाद।
आदिशक्तीच्या नवरात्र उत्सवात नारी शक्तीचा काल जागर करण्यात आला. कोपरीतील चैत्र नवरात्र उत्सवात सोमवारी सातव्या दिवशी भक्तिमय आणि प्रसन्न वातावरणात रासरंग या रासगरबा कार्यक्रमाचं जल्लोषात आयोजन करण्यात आलं होतं. वाढत्या उष्म्यात देखील संगीताच्या तालावर फेर धरणाऱ्या शेकडो गरबाप्रेमी महिलांचा उत्साह या निमित्तानं दिसून आला. दरम्यान मध्यरात्री उशिरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या नवरात्र उत्सवात उपस्थिती दर्शवून श्री अंबे मातेचं दर्शन घेतलं. ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सवामध्ये सहस्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञ सुरू आहे. या महायज्ञाच्या सातव्या दिवशी मुख्यमंत्र्यांचे बंधू सुभाष शिंदे यांनी सांज आरती केली. तर देवीच्या उत्सवासोबतच नवरात्रीत खेळल्या जाणाऱ्या रासगरब्याची परंपराही भाविकांनी जपली. रात्री मंडपात रासरंग हा खास महिला वर्गासाठी आयोजित केलेला दांडिया कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. विविध हिंदी मराठी गीतांबरोबरच गुजराती गीतसंगीतांच्या साथीनं साधा गरबा, पोपट गरबा, चक्री गरबा, तीन ताली गरबा यांसारख्या विविध गरबा नृत्यांवर महिला शक्ती थिरकल्याचं दिसून आलं.
भारतातील पहिली रेल्वे 16 एप्रिल 1853 रोजी बोरीबंदर ते ठाणे अशी धावली. या ठाणे रेल्वे स्थानकाचा 171वा वाढदिवस आज प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर ऐतिहासिक इंजिनाच्या बाजूला केक कापून करण्यात आला. ढोलताशांच्या गजरात तुतारीच्या उंच स्वरात साजरा करण्यात आला. यावेळी गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी दर 3 मिनिटांनी एक गाडी असावी आणि ठाणे कर्जत ठाणे कसारा शटल सेवा चालू करावी, जेणेकरून अपघात रोखण्यासाठी मदत होईल. तसंच महिलांच्या सुरक्षेसाठी RPF आणि GRPंची संख्या वाढवावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. इंजिनच्या बाजूला सेल्फी पॉईंट उभारावं आणि ऐतिहासिक स्थानकाची आठवण राहावी. ठाणे स्थानकाचं स्टेशन मॅनेजर तावडे, उपनगरीय रेल्वेचे अध्यक्ष नंदकुमार देशमुख, ठाणे रेल्वे प्रवासी संघाचे सचिव सुधाकरराव पतंगराव, किसन बोंद्रे, जगताप मॅडम, शिवशंकर मिश्रा, मुकेश भट, संतोष पांडे आणि रेल्वे प्रवासी संघाचे सदस्य यांच्या उपस्थितीत हा वाढदिवस थाटामाटात साजरा करण्यात आला.
16 एप्रिल 1853 रोजी आपल्या आशिया खंडामध्ये पहिली रेल्वे धावली आणि त्याची आठवण म्हणून आपण 15-16 वर्ष आपण प्रवासी संघटनेतर्फे हा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्याने साजरा करत आहोत. आणि आज 171वा रेल्वेचा वाढदिवस बैंजो बँड लावून केक कापून मोठ्या धूमधडाक्यात साजरा केलेला आहे. आणि या आज वाढदिवसानिमित्त आपण रेल्वे प्रशासनाकडे मागणी केलेली आहे का आपल्या तरुण पिढीला माहिती व्हावी, त्याचं ज्ञान असावं म्हणून इथे सेल्फी पॉइंट उभारण्यात यावा, तसेच हिस्ट्री बुक किंवा माहिती इथे उपलब्ध असावी. त्याचप्रमाणे आमच्या सर्वात जिव्हाळ्याच्या मागण्या आहेत त्या गर्दी कमी करण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर रॅक आणि ट्रॅक वाढवावा. आणि आता <clears throat> जे उपनगरीय रेल्वेचे कामं चौथी लाईन पाचवी लाईन धूमधडाके लवकरात लवकर व्हावी म्हणून आम्ही प्रशासनाला मागणी करत आहोत की स्पेशल सेल्फ समर्पण असं बनवण्यात यावं, तेव्हाच लवकर कामं होतील, तेव्हाच गर्दी कंट्रोल होईल, असे मी मागणी करून आजचा 171वा वाढदिवस सर्वांना हार्दिक प्रवाशांना शुभेच्छा देऊन येथे थांबतो. धन्यवाद.
नोकरीसाठी महाराष्ट्रातील मुलांना आता गुजरातला जावं लागेल, राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांची मोदी सरकारवर टीका. रोजगार देणाऱ्या कंपन्या गुजरातला जातात तर मराठी मुलांना रोजगार मिळणार कुठून? आता आपल्या मुलांना नोकरीसाठी महाराष्ट्र सोडून गुजरातला जावं लागेल, अशी टीका राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. भारतात 83% लोक बेरोजगार आहेत. भारताचा विकास दर 4पेक्षा खाली जाईल आणि तो गेला तर आपली परिस्थिती देखील पाकिस्तान आणि श्रीलंकेपेक्षा वाईटच असेल, असंही त्यांनी सांगितलं.
याच दरम्यान त्यांनी महाराष्ट्र, कर्नाटक, बंगाल, बिहार सगळीकडेच नाराज आहेत, तर मग एवढ्या जागा आणणार कुठून, पाकिस्तानमधून का, अशी बोचरी टीका करत मोदी सरकारला डिवचण्याचं आव्हाड यांनी काम केलंय. तर गारपीटनंतर शरद पवार एकटेच शेतकऱ्यांसाठी धावून जातात, बाकी सगळेच जण राजकारण करतात, असंही त्यांनी सांगितलं. ठाण्यात काल प्रसारमाध्यमांशी बोलताना आव्हाड यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर टीका केली. यावेळी त्यांनी निवडणुकीच्या आधी अनेक रोजगार मेळावे लागतात, ऑन ट्रेनी आणि अप्रेंटिसमध्ये तुम्हाला नोकरी मिळू शकत नाही असं सांगितलं जातं, यावरून लोकांना वेडं बनवणं हेच यांचं काम असल्याचं दिसत असल्याची टीकाही त्यांनी केली आहे. तसंच पहिल्यांदा निवडून आल्यानंतर लोकांना आशा दाखवल्या, त्याचं काय झालं ते सांगा, तर 10 वर्षात दिलेली वचनं किती पूर्ण केली ते सांगा, असा सवाल यावेळी आव्हाड यांनी उपस्थित केला. ठाण्यातील MM वाली भागातील निवासी जाहिद शेख आणि त्यांची पत्नी नुरानी शेख यांच्याकडे 5 मुलं होती. या दाम्पत्यानं आपल्या 5पैकी शेवटच्या 2 मुलांना सांभाळण्यास नकार दिला होता, ज्यामुळे त्यांनी आपल्या सर्वात लहान मुलीच्या, जी केवळ 18 महिन्यांची होती, तिच्या डोक्यावर हल्ला करून तिला गंभीररित्या जखमी केलं आणि गंभीर अवस्थेतच तिला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालाय. जाहिद शेख हे मूळचे झारखंडचे रहिवासी असून त्यांनी चेंबूरमधील एका मदरशात शिक्षण घेतले. त्यानंतर ते मुंब्र्यात धार्मिक स्थळांवर मुलांना शिक्षण देण्यास सुरुवात केली होती. या दुर्दैवी घटनेत मुलीच्या हत्येला भूतप्रेताचा सावली असल्याचा दावा करत मात्यापित्यानं स्वतःलाच वाचवण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर ठाणे पोलिसांनी मात्र जाहिद शेख आणि नुरानी शेख यांच्या 4 मुलांना बालसुधारगृहात पाठवलं असून या दोघांनाही 18 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीत ठेवलं आहे. उत्तम उतेकर, सहाय्यक पोलीस आयुक्त ठाणे यांच्या माहितीनुसार या घटनेमुळे समाजातील विविध स्तरांवरून तीव्र प्रतिक्रिया उमटत असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत.